महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आणि अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने नगरमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा होत आहेत. एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत वाडिया पार्क मैदानावर कुस्त्यांचा थरार रंगणार आहे. या मैदानाचं भूमिपूजन केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते सोमवारी झालं. यावेळी जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे, सरचिटणीस हिंदकेसरी योगेश दोडके, आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी आमदार अरुणकाका जगताप, ॲडव्होकेट सचिन जगताप, उपाध्यक्ष अर्जुन शेळके, रवींद्र वाघ आदींसह पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री मोहोळ यांनी संपूर्ण नियोजनाची माहिती घेत महत्त्वपूर्ण सूचनाही केल्या. या स्पर्धेत तब्बल एक हजार सामने होण्याची शक्यता आहे. नगरकर कुस्ती शौकीनांसाठी नवीन वर्षातील ही मानाची स्पर्धा पर्वणी ठरणार आहे.
असतील यांनी जेव्हा निर्णय घेतला की अहिल्यानगरला कुस्ती स्पर्धा होईल आणि ती संग्राम भैया करेल, त्यावेळेला माझ्यासारख्या एका लाल मातीशी नातं असलेल्या एका कुस्तीगिराला याच्याबद्दल एक शाश्वती होती, एक विश्वास होता की ही स्पर्धा नक्की आता मोठी होणार आणि यशस्वी होणार. भैया मागच्या वेळेस तुम्हाला पाहिजे होती पण आम्ही घेतली. त्याचं कारणच असं होतं बहुतेक की आम्ही केली त्याच्यापेक्षा भारी कोण करू शकतं तर भैया करू शकतो, म्हणून आम्ही आधी घेतली. आणि म्हणून आता तुम्हाला त्याच्यापेक्षा मोठी स्पर्धा करायची हे तुम्ही ठरवलंय. खरं तर हेच अपेक्षित आहे. आमच्या लाल मातीतली कुस्ती, या राज्यातली कुस्ती आपण पाहिलं मागच्या काही काळामध्ये निश्चितपणे विचार करायला लावणारी होती की आम्ही खूप मागे पडलो. एकोणीसशे बावन्नच्या ऑलिम्पिकला खशाबा जाधवांच्या रूपानं या देशाला पहिलं ऑलिम्पिकचं मेडल हे कुस्तीने दिलं होतं. पण त्यानंतरची शोकांतिका होती की आज तागायत या महाराष्ट्रातलं ऑलिम्पिकचं पदक देणारा पैलवान आम्हाला निर्माण करता आला नाही. किंबहुना गुणवत्ता होती, कर्तृत्व होतं, पण संघटना म्हणून चालवताना आम्ही सगळे कमी पडलो की काय, हा विचार आपल्या सगळ्यांना करायचा होता. आणि म्हणून महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा एक वलय आहे त्याला. या राज्यातला खेड्यापाड्यातला शेतकऱ्याचा पोरगा जेव्हा तालमीत जातो तेव्हा त्याचं एकच स्वप्न असतं की मला महाराष्ट्र केसरी व्हायचंय, मला राज्याच्या अधिवेशनामध्ये खेळायचंय. आणि म्हणून या राज्यामध्ये सदुसष्ट वर्षापूर्वी स्वर्गीय मामासाहेब मोहोळांच्या प्रयत्नातनं, माध्यमातनं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली आणि या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला सुरुवात झाली. आणि त्याची इतकी मोठी परंपरा आहे की वर्षभर आमचे पैलवान या स्पर्धेची वाट बघत असतात.
आणि म्हणून महाराष्ट्र केसरीचं तर महत्व कमी नाहीच होणार, परंतु त्याच्या पुढे जाऊन आता आम्हाला या राज्यातून पुढच्या काळामध्ये देशाचं प्रतिनिधित्व करणारे खेळाडू घडवायचे, पैलवान घडवायचे. आणि म्हणून महाराष्ट्र केसरी स्पर्धा एक असं व्यासपीठ आहे की ज्याच्यामध्ये या राज्यातली सगळी कुस्तीतली गुणवत्ता आहे ती सगळी एकत्र येते, एका ठिकाणी येते. या राज्यातला कुस्तीसाठी ज्याला ज्याला कुस्ती आवडती, ज्यांनी ज्यांनी कुस्ती केली तो प्रत्येक जण या स्पर्धेची वाट बघत असतो.
ते मंत्री म्हणून काम करत असताना आपण या छोट्याशा मातीपूजनाच्या कार्यक्रमाला वेळ दिला, तुम्ही आलात, तुमचं आमच्या अहिल्यानगरवासियांच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. कारण की बरेच लोक जी जी प्रमुख मान्यवर मंडळी असतात, मंत्री महोदय असतात, सगळी मोठी माणसं असतात, ती एकतर फायनलला येत असतात, पण तुम्ही मात्र या लाल मातीतून तयार झाले असल्या कारणानं याचं महत्व तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून आज तुम्ही या माती पूजनाला वेळ दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून या लाल मातीच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.